राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Indore मध्य प्रदेशमधलं एक कपल म्हणजे राजघराण्यातलं एक कपल हनीमून करण्यासाठी मेघालयला गेलं होतं आणि त्यानंतर ते कपल गायब झालेलं. त्या गोष्टी पाठीमागच्या सगळ्या गोष्टी ह्या उलगडलेल्या आहेत आणि ते कपल कुठं गायब झालेलं, अचानक त्या नवऱ्या मुलाची आत्महत्या झालेली समजलं, त्याची डेड बॉडी सापडली, परंतु मुलगी गायब होती. त्याच्यानंतर भरपूर गोष्टी समोर आल्या होत्या. आज ती मुलगी होती, वाईफ होती त्या नवऱ्याची, ती आज उत्तर प्रदेश या ठिकाणावरनं पकडली गेलेली आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टींचा खुलासा हा झालेला आहे. विषय फार गंभीर आहे, समजून घ्या. raja Raghuvnashi नावाचा एक राजपरिवारातला एक वे नवरा, म्हणजे लग्न होतं त्यांचं आणि ते हनीमून करण्यासाठी सोनम नावाची बायको आणि ते दोघंजण हनीमून करण्यासाठी मेघालयला जातात. मेघालयला गेल्यानंतर ही गोष्ट तेवीस मेची आहे. तेवीस मेला ते हनीमून करण्यासाठी मेघालयला जातात आणि त्या दिवसापासून त्या दोघांचा कुठल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट हा घरच्यांशी होत नाही ना इतर कोणाशी होत नाही. त्याच्यानंतर मग विपुल रघुवंशी जे आहेत, जे इंदोरचे राजे राजा आहेत, त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली आणि त्याच्यानंतर मग कशाप्रकारे तपास सुरू केला. त्याच्यानंतर दोन जूनला raja Raghuvnashi यांची डेड बॉडी सापडली एका दरीमध्ये मेघालय इथल्या आणि त्याच्यानंतर असं समजलं की raja Raghuvnashi यांची हत्या झालेली आहे. त्याच्यानंतर तपास हत्येच्या दिशेने सुरू झाला. मग असं समोर यायला लागले की मेघालयमध्ये असे काही ग्रुप्स आहेत, असे काही गँग आहेत जे त्या ठिकाणी आलेल्या पर्यटकांकडनं मारहाण करून पैसे लुटतात, सोनं लुटतात, त्या नवऱ्याला मारून त्या मुलीला पळवून घेऊन जातात बाहेरच्या देशामध्ये किंवा बाहेरच्या राज्यामध्ये कुठं विकतात. अशा काय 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 दंतकथा ह्या सुरू झाल्या. परंतु नवऱ्याची डेड बॉडी सापडलेली म्हणजे राजा रघुवंशीची डेड बॉडी सापडलेली, परंतु सोनमची डेड बॉडी अजून कुठं सापडली नव्हती किंवा सोनम कुठे आहे त्याचा काही पत्ता लागत नव्हता. जवळजवळ दहा दिवसानंतर, मला वाटते आठ दिवसानंतर, आठ नऊ दिवसानंतर उत्तर प्रदेशच्या गाझीपूरमध्ये सोनम ही जी नवरी होती हिला उत्तर प्रदेश पोलिसांनी पकडलं आणि मेघालय पोलिसांना तिला दिलं, कारण मेघालय पोलिसांचा हा सगळा तपास सुरू होता. त्याच्यानंतर अशी धक्कादायक माहिती समोर येते की सोनमनी तिच्या बॉयफ्रेंडच्या मदतीनं, सोनमचा आणि तिचा जो बॉयफ्रेंड होता त्या दोघांच्या मदतीनं आणखी दोन शूटर घेतले आणि असं चार जणांनी मिळून ह्या राजा रघुवंशीची हत्या केली आणि त्याच्यानंतर हे दोघं सगळे फरार झाले होते. आता सोनमला अटक झालेली, त्या तिघांना देखील अटक झालेली आणि त्याच्यानंतर आता ही हत्या का झाली वगैरे त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी समोर येतील. परंतु धक्कादायक माहिती समोर अशी येते की ही हत्या तीन महिन्यापासून प्लॅनिंग करण्यात आली होती. म्हणजे लग्न व्हायच्या अगोदरपासून या हत्येचं प्लॅनिंग झालेलं. का प्राथमिक माहिती समोर अशी येते की सोनमला raja Raghuvnashi यांच्यासोबत लग्न करायचं नव्हतं, तिला तिचा जो बॉयफ्रेंड होता राज कुशवा त्याच्यासोबत लग्न करायचं होतं, परंतु घरातल्यांनी काय मान्य वगैरे केलं नाही वगैरे काय. आणि त्याच्यानंतर मग सोनमने आणि तिच्या बॉयफ्रेंडनी हा सगळा कट रचला.
आता त्याच्यानंतर सोनम लग्नाच्या अगोदर मेघालयला एकदा गेलेली, ज्या ठिकाणी हनीमूनला जायचं होतं यांना, त्या ठिकाणी जाऊन सगळ्या ठिकाणाची पाहणी केलेली, कुठल्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, कुठल्या ठिकाणी लोकांची संख्या कमी आहे, कुठल्या ठिकाणी अत्यंत खोल दरी आहे, ह्या सगळ्या घटनेची माहिती सोनमने आणि तिच्या बॉयफ्रेंडने घेतलेली. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेला लग्न झालं त्यावेळेला राजा रघुवंशीला काश्मीरला जायचं होतं फिरायला हनीमूनला, परंतु सोनमनी जबरदस्तीनं त्याला मेघालय घेऊन गेली की नाही आपल्याला मेघालय, मला मेघालयाला जायचं म्हणून. आणि मग मेघालयला गेल्यानंतर त्या ठिकाणी एका रेस्टॉरंटमध्ये त्या सगळ्यांची वा बाचाबाची झाली त्या ठिकाणीच, ज्या दिवशी गेले त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर मग ते सगळे निघून गेलेले दिसत आहेत सी सी टी व्ही फुटेजमध्ये आणि मग ते तिथून पुढं कुठेही दिसत नाहीत सी सी टी व्ही फुटेजमध्ये. म्हणजे ज्या रेस्टॉरंटमध्ये ह्यांची बाचाबाची झालेली raja Raghuvnashi आणि सोनमच्या सोबत असलेली दोन तीन लोकं ह्या सगळ्यांची, त्याच्यानंतर मग मला वाटते पुढं जाऊन राजा रघुवंशीची हत्या करून त्याला खोल दरीत टाकून दिला असणार आहे आणि त्याच्यानंतर हे लोकं आपापल्या पद पद्धतीने किंवा आपापल्या परीने पसार झालेले आहेत. आता विषय असा आहे की विश्वास ठेवायचा कोणावरती, कारण ते पाठीमागे एक नोट व्हायरल झालेली, सोनम बेवफा आहे, ते पुन्हा एकदा सिद्ध झालं की सोनम पुन्हा एकदा बेवफा झालेली आहे. फार गंभीर विषय आहे की ज्या पद्धतीनं एक मिस्ट्री झालेली की राजाची हत्या कोणी केली ते अजूनपर्यंत कळत नव्हतं. आणि एक संशयाची सुई मात्र लागत होती की सोनम अजून गायब आहे, तिचा ना मृतदेह सापडला ना तिचं लोकेशन सापडलं ना तिच्याबद्दल कुठल्याही प्रकारची काय माहिती येते. त्यामुळं एक संशयाची सुई त्या ठिकाणी होती की जोपर्यंत सोनम सापडत नाही तोपर्यंत या गोष्टीचं उलगड होणार नाही. मात्र एक गोष्ट खरी होती की राजाची हत्या झालेली, त्याच्या बॉडीवरती जे काही सगळे व्रण होते त्याच्यानंतर एवढं मात्र निश्चित होते की त्याची हत्याच झालेली आणि तीन ते चार लोकांनी, चार ते पाच लोकांनी मिळून तिची हत्या केली असावी राजाची, एवढं मात्र पोस्टमार्टमधून समोर आलं होतं. आता ह्या लग्नाला किंवा ह्या सगळ्या गोष्टींना तुमचं काय मत आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की नक्कीच कशा प्रकारे आजकालचे सगळे चाललेले आहेत, खास करून उत्तर प्रदेश आणि या सगळ्या ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतात त्या, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून मी नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराज, जय मल्हार.